नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News वर लाईव्ह आपल्याशी थेट बोलतोय. आज एक प्रश्न आहे, आपल्या शहरात एखादा जीव तडफडत असेल तर प्रशासनाची जबाबदारी आहे का नाही? अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजता गिरणा पंपिंग रोडवर स्कूल जवळ सकाळी मॉर्निंग वॉक करणारे नागरिक आणि अचानक आरडाओरड काय दिसतं? वीस ते पंचवीस मोकाट कुत्रे एका नीलगाईवर तुटून पडलेले. मी तुम्हाला विचारतो, इतक्या मोठ्या झुंडीला ताबडतोब कोणी थांबवलं पाहिजे का नाही? नागरिक धावत गेले, जीव वाचवायचा प्रयत्न केला. जनसेवक बंडू केशव सोनार यांना फोन लावला, ते तात्काळ आले. वन विभागाला फोन केला. पण मंडळी, तुम्हाला विश्वास बसतो का? वन विभागाला यायला तब्बल दोन तास लागले. हे योग्य आहे का? लाईव्ह बघणारे तुम्हीच सांगा, दोन तास हा वेळ वाचवण्यासाठी होता की मारण्यासाठी होता? तोवर एक नीलगाय जागीच मरून गेली, दुसरीचा जीव वाचवण्यासाठी धडपड सुरू आहे. पशुवैद्यकीय डॉक्टरला यायला एक तास लागला. तेरा ते चौदा गावाचं काम आहे ते असे सांगतात. प्रश्न आहे, जीव वाचवणं महत्वाचं की सबब सांगणं महत्वाचं? बंडू सोनार यांनी प्रांत अधिकारी, तहसीलदार, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, वन विभागाचे अधिकारी सर्वांना फोन केले, पण काहींनी फोन उचललाच नाही. वन विभागाची गाडी आली तेव्हा त्या कर्मचाऱ्यांना जणू काही प्राण्यांना हाताळायचा प्रशिक्षणच नस- नसल्यासारखं होतं. शेवटी नागरिकांनीच नीलगाय उचलून गाडीत टाकले आणि रुग्णालयात पोहोचवलं. एक नीलगाय जागीच मृत्यू पडली, दुसरीचा जीव वाचवण्यासाठी धडपड सुरू आहे. विचार करा मंडळी, आज हा हल्ला नीलगाईवर झाला, उद्या एखाद्या लहान मुलावर किंवा माणसावर झाला तर? मोकाट कुत्र्यांचा प्रश्न वाढत चाललाय. रस्त्यावर जनावरे फिरतायत आणि प्रशासन मात्र डोळ्यावर पट्टी बांधून बसलंय. लाईव्ह पाहणारे तुम्ही सांगा, अशा अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार गरजेचं आहे की नाही? आज हल्ला नीलगायवर झाला, उद्या लहान मुलावर झाला तर, तो जीव गमवाला तर दोष कुणाचा असेल? नगरपालिका, वन विभाग की आपण गप बसणारे नागरिक? म्हणूनच लाईव्ह वरून मी नगरपालिकेला आणि प्रशासनाला थेट सांगतो, मोकाट कुत्र्यांचा आणि रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांचा तात्काळ बंदोबस्त करा, कारण प्रत्येक जीव महत्वाचा आहे. माणूस असो वा प्राणी, आज एक नीलगाय तडपली, उद्या तुमचा घरचं कोणीतरी तडपू नये हे ठरवायचं आहे कुणाला? तुम्हालाच ठरवायचं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.